हॅलो बाळांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत फोर्स. फोर्सचे दोन प्रकार, ग्रॅव्हिटेशन आणि Gravity. या दोघांमध्ये काय फरक आहे तो पण आपण जाणून घेऊयात. परंतु त्यापूर्वीला आपण जाणून घेणार आहोत फोर्स एकदम सिंपल आणि भन्नाट पद्धतीने, की जे तुम्हाला कधी काय रात्री बारा वाजता जरी उठलं तरी सांगता येईल. Push or pull up an object, that is called as a force. माहिती ढेकळं कळालं नाही, it's okay. Tension घे लेना है क्या? टेन्शन घ्यायचं का नाहीये. एखादा कुत्रा बसलेला आहे आणि कुत्र्याच्या कमरात लात घातली, तो काय दहा दहा मीटर सरकत गेला, म्हणजे तुम्ही त्याला का धक्का मारला, तुम्ही त्याला का पुश केलं का? यस. पुश केल्यानंतर काय त्याचं तंगड धरून परत ओढला. Pull, push, pull, push, pull, that is called as a force. म्हणजे एखाद्या गोष्टीला पुश करणे, नंतर तिला पुल करणे, that is called as a force. Push किंवा पुल करणे म्हणजे काय रे बाळा? फोर्स. आणि फोर्सचे किती प्रकार बघायचे आपल्याला? Gravitation आणि Gravity या दोघांमध्ये काय डिफरन्स बघायचा आहे. चला बघूयात Gravitation Gravity बद्दल difference. The force which is a present between the two object, that is called as a gravitation. He G definition आहे, मुलं रट्टा मारून पाठ करतात, डोकं गाजवतात, सर मला समजत नाही काय, रट्टा मारू मारू काय घाळ होतात ते, पण तरी सुद्धा समजत नाही. मग त्याला कसं समजून घेणार आपण? आपल्याकडे दोन कॅरेक्टर आहे बघा, शांताबाई आणि शामराव. शांताबाई आणि शामराव हे कॅरेक्टरचं नाव किंवा हे जे व्यक्तीचं नाव तुम्ही ऐकलं असेल यापूर्वीलाच. शांताबाई आणि शामराव मधला जो काही फोर्स आहे त्याला आपण काय म्हणतोय? Gravitation. शांताबाई आणि शामराव, the force which is a present between the two object, त्याला आपण काय म्हणणार? Gravitation. सेम त्याच प्रकारे सन आणि मून मध्ये, कारण दोन ऑब्जेक्ट आहे आणि दोन ऑब्जेक्ट मधला जो काही फोर्स असतो त्याला आपण काय म्हणणार? Gravitation force. मग दोन मुंग्या, दोन झुरळ, दोन desk bench, sun, moon, earth, moon, कुठल्या ऑब्जेक्ट घ्या, ह्या सगळ्यांमधला फोर्स कसा असणार आहे? Gravitation. कुठला असणार आहे? Gravitation. नेक्स्ट वन आहे आपला Gravity. काय झालं, आपण काय टेरेसवरती गेलो, टेरेसवरती गेल्यानंतर काय आपण एखाद्या व्यक्तीला लात घातली, तो खाली पडणार का? तो खाली पडणार. पण खाली कशा कशामुळे पडणार? तो खाली अर्थ त्या ऑब्जेक्टला का खाली धरून ओढण्याचा प्रयत्न करते आणि त्या फोर्सचं जे काही नाव आहे that is a gravity. The force which is acting toward the downward direction, that is a gravity. असा फोर्स जो काय डाऊनवर्ड डायरेक्शनने अप्लाय होतो. मग काय मँगो आहे, मँगो जे काय फळ आहे ते का खाली पडतंय, कशामुळे? ग्रॅव्हिटीमुळे. समजतंय का? पण जर तुम्हाला एक्झामला असं आलंय की मँगोमध्ये आणि ग्रॅव्हिटीमध्ये, सॉरी मँगोमध्ये आणि अर्थमध्ये जो काय फोर्स आहे तो काय असणार आहे? Gravitation. हे पण सुद्धा लक्षात असू द्या. आणि खाली खेचणारा जो काय फोर्स आहे that is a gravity. तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेतली Gravitation आणि Gravity. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you so much, take care, bye bye.